नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
सावलीने चक्क आता वाजवली ऐश्वर्याच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या मूर्ख ऐश्वर्याने चक्क आपल्या सावलीला घरामध्ये बंद करून आलेली असते आणि तिला वाटत असतं की ह्या मूर्ख मुलीमुळे सगळं काही घडत आहे आणि सारंगचा जीव जर खरंच धोक्यामध्ये असेल तर आज सारंगला संपवल्याशिवाय काही देखील मला पर्याय नाही. त्याच्यामुळे आता ऐश्वर्या भयानक प्लॅनिंग करते आणि म्हणते की ह्या मूर्ख मुलीमुळे आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात हे असं सगळं काही घडलेलं आहे, आता हिला मी चांगलंच सोडणार नाही. त्याच्यामुळे आता मंदिरामध्ये पूजेसाठी गेलेले सगळेजण असतात आणि रात्रीची वेळ देखील झालेली असते. त्यावेळेस मात्र सारंगला एकट्यालाच आता अंधारामध्ये ते दिवा लावायला जायचं असतं, परंतु त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी अंधार देखील नसतो, पण तो अंधार देखील ह्या मूर्ख ऐश्वर्याने निर्माण केलेला असतो. पण त्यावेळेस मात्र आपल्या सारंगला वाचवण्यासाठी सावली मात्र घरावरून उतरून खाली जाते, ते पण साड्यांची शिडी बनवते आणि त्याने उतरून खाली जाते. त्यावेळेस मात्र ती मंदिरात पोहोचते. त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी गुंड मात्र ऐश्वर्याने पाठवलेले असतात की आपल्या सारंगला मारण्यासाठी. पण त्याच्या अगोदर मात्र सावलीचा बाबा असतो ते देखील त्या ठिकाणी पोहोचतो आणि सारंगवरचं हे संकट टाळण्याचा प्रयत्न करत असतो. पण सावली त्या ठिकाणी अंधारात पोहोचते आणि सारंग सरांना त्या ठिकाणी त्या गुंडांपासून वाचवते, कारण की ते सगळे काही गुंड मात्र पाठवलेले असतात हे ऐश्वर्याने. ऐश्वर्याला सारंगला संपवायचं असतं, कारण की तिला माहीत असतं की जर सारंगला आपण संपवलं तर आपल्यावरती कोणी देखील राज्य करणार नाही, कारण की त्या घरामध्ये जास्त कोणाचं देखील तिला चालून देखील द्यायचं नसतं हे तिला माहीतच असतं. कारण की तिलोत्तमा देखील काही देखील करू शकणार नाही हे देखील तिला चांगलंच माहीत झालेलं असतं. आणि ऐश्वर्याला खास करून बदला घ्यायचा असतो सारंगचा आणि त्या मेहेंदळे कुटुंबाचा. तर हे सगळं घडत असताना मात्र त्या ठिकाणी सावली जाऊन सारंग सरांना वाचवते तर खरं, पण त्याच्यानंतर मात्र सावलीला देखील कळतं की हे सगळे गुंड कोणी पाठवलेले असतात आणि सारंग सरांवरती हे संकट कोणामुळे आलेलं असतं. त्यावेळेस मात्र तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की सावली आपली चक्क ह्या ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते की सारंग सरांपासून लांब राहा, कारण की सारंग सरांच्या जवळ देखील तू यायची हिंमत करू नको. कारण की तिथे देखील उघडकीस येतं की आपल्या सावलीच्या जीवावरती कोण उठलेलं असतं तरी मात्र ही ऐश्वर्या, कारण की CCTV फुटेजमध्ये देखील हे जे सगळ्या काही क्लिप्स सापडलेल्या असतात. त्याच्यामुळे आता हिला मित्रांनो चांगलीच अद्दल घडणार आहे. तर पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला अजिबात देखील विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट भागांमध्ये. धन्यवाद.